सरकारने पोस्टल डिपार्टमेंट आणि टॅक्स डिपार्टमेंटमध्ये आमच्यासाठी नियुक्ती केली आणि त्याच्यामध्ये माझं दोन्ही ठिकाणी सिलेक्शन झालंय. आणि आता आचारसंहिता संपल्यानंतर अवघ्या दोन महिन्यातच माझी त्या ठिकाणी जॉईनिंग होईल. यासाठी मी केंद्र सरकारची खूप आभारी आहे की तुम्ही आम्हाला खूप मोठ्या सवलती दिल्यात, आमचा विचार केलाय आणि आम्हाला आज खेळाडू म्हणून खूप मोठ्या स्थानावर ठेवलंय. आर्थिक दृष्ट्या सुद्धा आमचे सर्व खेळाडू आज सक्षम आहेत. एक काळ होता की आम्ही म्हणजे खेळाडू म्हणल्यानंतर आणि खो खोचा खेळाडू म्हणल्यानंतर आमच्याकडे खूप असं कमी नजरेनं बघितलं जायचं की सगळेजण क्रिकेट म्हणले की प्रत्येकाला क्रिकेट हा खूप मोठा गेम वाटतो. तसं पाहायला गेलं तर आपला राष्ट्रीय खेळ हॉकी आहे. हॉकी बद्दल फार कोणी काही बोलत नाही, परंतु क्रिकेट हा आपल्या सर्वांचा आवडता खेळ आहे. परंतु ज्यावेळेस आमचा खो खोचा उल्लेख केला जातो त्यावेळेस सगळेजण आमच्याकडे फार कमी नजरेनं बघतात किंवा की काय हा खो खो खेळ आहे, फार काही नाही. परंतु आज खो खो खेळाचा आणि आपल्या आपल्या जिल्ह्यातली सारिका काळे असेल, जी की भारतातील सर्वोत्कृष्ट खेळाडूचा दिला जाणारा अर्जुन पुरस्कार आपल्या जिल्ह्यातील सारिका काळे हिला मिळालाय. आणि जर योगदान मी आपल्या जिल्ह्यातील सर्व म्हणजे आपल्याला सपोर्ट करणारे असतील, आपल्या जिल्ह्यातील सर्व राजकीय क्षेत्रातील लोक असतील त्यांना देते. माझे प्रशिक्षक चंद्रजी जाधव सर असतील की त्यांनी आपल्या धाराशिव जिल्ह्यासारख्या मागासलेल्या जिल्ह्यामध्ये खो खोला सुरुवात केली आणि आज आपले खेळाडू कुठेतरी भारतीय स्तरावर चमकताना आपल्याला दिसतात. तर मी याचं पूर्ण श्रेय म्हणजे आपल्या जिल्ह्यातील सर्वच जे खेळाडूंना किंवा जे महिला असतील, खेळाडू असतील किंवा प्रत्येक लोकांना जे सहकार्य करतात त्या प्रत्येक लोकांना मी त्याचं श्रेय देते. आम्ही कधी स्पर्धेला गेलो तर धाराशिव आम्ही सांगितलं की आम्ही धाराशिव जिल्ह्यातले, तर प्रत्येक जण आम्हाला विचारतं की धाराशिव हा कुठल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे कुठल्या जिल्ह्यातलं हे गाव आहे, म्हणजे आपल्याला फार बाहेर फारसं कधीच कोणी ओळखत नाही, याची मला वेळोवेळी खंत वाटली. परंतु आता आम्ही कुठे गेलो तर बऱ्यापैकी लोक आपल्याला ओळखतात.
आपण पार्टिसिपेट केला, त्याच्यामध्ये अंडर एटीन असेल, अंडर ट्वेंटी वन असेल, त्याच्यामध्ये पर प्लेअर खेळाडूंना पाच पाच लाखाच्या रकमा आपलं केंद्र सरकार देतं आणि त्याच्यामुळे आपले खेळाडू खूप मोठ्या प्रमाणात सक्षम होतात. आणि सेंटर खेलो इंडिया हे सेंटर आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे, जे की भारतामध्ये मला वाटतं की पाच ठिकाणीच ते सेंटर आहे आणि तेच एक सेंटर आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये छत्रपती व्यायाम प्रसारक मंडळ या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी दहा लाखापेक्षा जास्त रक्कम आपल्याला केंद्र सरकार प्रत्येक वर्षी देतं. फक्त खेळाडूंचा डाएट असेल, त्यांचं किट असेल किंवा त्यांच्यावर खर्च करण्यासाठी आपल्याला केंद्र सरकार देतं. तर ह्या दहा वर्षात मिळालेल्या आम्हाला से ज्या सुविधा मिळाल्या त्याच्यासाठी मी आपल्या केंद्र सरकारची खूप आभारी आहे. आणि पुढील भविष्यामध्ये सुद्धा चांगले खेळाडू घडण्यासाठी तुम्ही आम्हाला असेच प्रोत्साहन कराल, आमच्या मेहनतीचं तुम्ही कुठेतरी चीज कराल, या मी अपेक्षा व्यक्त करते. Thank you.
एकदा जोरदार टाळ्या निकितासाठी. आपल्या धाराशिवची मुलगी एशियन चॅम्पियन गेम मध्ये जिंकून आलेली आहे. आणि यानंतर बोलवते पुढच्या आयकॉनला, जो आहे प्रवीण वनवे, युवा संशोधक शेतकरी. एकदा जोरदार टाळ्या प्रवीण वनवे यांच्यासाठी.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील समोरील बसलेले माझे युवक, आता मी तुम्हाला मी प्रवीण भारत वनवे, आनंदवाडी, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद इथून आलेलो आहे. तरी मी केंद्र शासनाच्या गट शेती व प्रोत्साहन व शेतकरी सबलीकरण योजनेमधून मुरघासचे युनिट तयार केलेले आहे. तर आता आपल्या सध्या उस्मानाबाद जिल्हा बघितला तर दुग्ध व्यवसायात सत्तर टक्के लोक उस्मानाबादमध्ये आहेत असं मला वाटतं. तर आपल्याकडे साधारण दोन हजार टन एका वर्षाला एवढं मुरघास तयार होतं. आता आपल्याकडं बऱ्याचदा दुष्काळी परिस्थिती असते, तर दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं आता जरी दोन ते तीन महिन्याचा दुष्काळाचा पिरियड असला तरी आपल्याकडं साधारण एक हजार जनावर तीन महिने जगतील एवढा साठा आमच्याकडं आनंदवाडी फार्मर्स कंपनीकडे आहे. आणि आपल्याला केंद्र सरकारच्या गटशेती योजनेमार्फत आपण एक वजन काटा पन्नास टनी घेतलेला आहे, ज्याला आपल्याला केंद्र सरकारकडून एक तीन लाखाचं अनुदान भेटलेलं आहे आणि मुरघास युनिटसाठी एक चाळीस लाख रुपये अनुदान भेटलेलं आहे. मोदी सरकारच्या काळातच ही योजना मी स्वतः घेतलेली आहे.
त्याच्यामुळं जरी दुष्काळ पडला तरी एक हजार जनावर साधारण तीन महिने जगतील एवढा साठा मी वैयक्तिक आमच्या कंपनीमार्फत करू शकतो. आणि आता कसं आहे की जनावरांसाठी चारा म्हणजे कडबा, मका याचा आम्ही मुरघास तयार करून त्याची साठवणूक करून त्याची शंभर किलोचे पॅकिंग करून त्याची विक्री साधारण एक आपल्या पूर्ण महाराष्ट्रात करतो आहे. साधारण पाच ते सात रुपये किलो त्याची आम्ही विक्री करतोय. आणि जर हे मोदी सरकारचं जर केंद्र शासनाने ही योजना राबवली नसती तर हे नियोजन मी करू शकलो नसलो. आणि साधारण मला मुरघासपासून प्रति किलो जर हिशोब काढला तर एक तीस लाख रुपये, वीस ते तीस लाख रुपये वर्षाला प्रॉफिट मध्ये आहे. आणि आता माझ्याकडे प्रधानमंत्री कुसुम योजनेअंतर्गत गट शेतीसाठी माझ्याकडे वीस शेतकऱ्याचा गट आहे. त्यामार्फत साधारण माझ्या गावामध्ये दहा कुसुम सोलार पंप बसवलेले आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना रात्रीची शेतामध्ये जायची गरज राहिलेली नाही. सकाळी बटन दाबलं की ऊन पडलं की पाणी चालू होते. त्याच्यामुळे तो एक प्रॉब्लेम आमच्या गट शेतीमार्फत किंवा केंद्र सरकारच्या योजनेमुळे झालेला आहे. त्यामुळं मोदी सरकारचे हात जर बळकट करायचे असतील, जर योजना घ्यायच्या असतील, तरुणांना थोडं डिजिटल व्हायचं असेल तर मोदी सरकारलाच म्हणजे आपल्या अर्चना ताईला मतदान करा, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आणि यानंतर धाराशिवचा दुसरा तिसरा आयकॉन आहे Pranav Narhire, smart school canvas international smart school. आणि थोडक्यात बोललं तर नक्कीच बरं वाटेल सगळ्यांना.
व्यासपीठावर जमलेले सगळे मान्यवर व माझे मित्र, सगळ्यांना नमस्कार. मी प्रणव रवी नरहिरे, राहणार कळंब. दोन हजार सोळा पासून आपले प्रधानमंत्री आदरणीय श्री नरेंद्रभाई मोदी यांनी सर्व शेतकऱ्यांना आवाहन केलेलं की संघटित शेती हेच शेतकऱ्यांचं उज्ज्वल भविष्याचा एकमेव पर्याय आहे. त्याच गोष्टीला प्रेरित होऊन आम्ही दोन हजार अठरा मध्ये एक शेतकरी उत्पादक कंपनी फॉर्म केली. शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये आज आपले जवळपास एक नऊशे शेतकरी आपले बांधव आहेत, सभासद आहेत. आमच्यावर दोन हजार एकवीस अठरा वीस व एकवीस आपलं लॉकडाऊनमुळे भरपूर कामं अडकली, बट एकवीस नंतर आपले योजने एवढे भरभराट नरेंद्रभाई मोदींनी आपल्याला एफ पी ओ ला मान्य केले. मी काही सांगू इच्छितो. सीड कंपनीसाठी नरेंद्रभाई मोदींनी तीस टक्के सबसिडी दिली. शेतकऱ्यांचे नियमित दर हंगामाला एक ट्रेनिंगची गरज असती, ऑर्गॅनिक फार्मिंग, आधुनिक शेतीसाठी ट्रेनिंगची गरज असती. त्या ट्रेनिंगसाठी जवळपास दर ट्रेनिंगला पन्नास ते साठ हजार रुपये निधी जमवू शकतो आपण शेतकरी उत्पादक कंपनीवरून. हॉर्टिकल्चर लॅबसाठी पन्नास टक्के सबसिडी आहे. ॲग्रिकल्चर मार्केटिंगसाठी वेगळं सेपरेट निधी असतो. आणि हे सगळं पॉसिबल आहे फक्त आणि फक्त नरेंद्रभाई मोदी यामुळे. आम्ही दोन हजार एकवीस मध्ये मोदी साहेबांचं एक लहर एक त्यांनी खूप प्रमोट केलं, जे आहे डिजिटल इंडिया. त्या डिजिटल इंडियामध्ये आपण दोन हजार एकवीस मध्ये कळंबमध्ये एक इंटरनॅशनल स्कूल काढली. आपण भरपूर काही काही मोदी साहेबांकडून भरपूर निधी आणलेला आहे कळंबसाठी, धाराशिवसाठी. आणि ह्यासाठी मी खूप अभिमान आहे मला की मी माझं पहिलं मत मी यावेळेस माझं पहिलं मत, आणि मी तुम्हालाही आवाहन करतो की यावेळेस तुमचं पहिलं मत वाया जाऊ देऊ नका. आपलं सगळ्यांचं हे पहिलं मत आहे आणि हे सगळ्यांना आवाहन करतो की दहा वर्षानंतर आपल्याला आपल्या मित्रांना, आपल्या ज्युनियर लोकांना सगळ्यांना सांग सांगायला अभिमान वाटलं पाहिजे की माझा पहिलं मत हे विकासासाठी होता, माझा पहिलं मत अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटीलला होता, माझा पहिला मत मोदी साहेबाला होता. आणि यासोबत मी माझं दोन शब्द संपवतो. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आपण सगळ्यांनी संकल्प करायचा आहे, माझं मत विकासाला, माझं मत राष्ट्राला. चला संकल्प करूया. आणि यानंतर मी सरांना बोलवतेय, नितीन काळे सरांना.
भारत माता की. इतका हळू आवाज तरुणाचा कधीच असू शकत नाही. तरुण आहेत ना सगळे, का सगळेजण माझ्या वयाचे आहेत? नाही ना? भारत माता की, वंदे वंदे.
धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीच्या युवा संमेलनासाठी उपस्थित माझे तरुण सहकारी बंधू आणि भगिनी, सन्माननीय व्यासपीठ मल्हार दादा, हे जे समोरचे जे तरुण आहेत, त्या तरुणी आहेत, हे धाराशिवचं भविष्य आहे. येणाऱ्या काळात हे धाराशिवचं भविष्य चांगल्या व्यक्तीच्या हातात देण्यासाठी सज्ज असलेली टीम कुठं आहे तर या लेडीज क्लबच्या माझ्या या सभागृहाच्या समोर आहे. सूरज भैया, तुम्ही मगा सांगत होतात पाचचा कार्यक्रम आहे. आकांक्षा दिदी, तू बोलत असताना तुम्ही बोलत असताना जेव्हा हे सभागृह भरलेलं होतं, पाचच्या कार्यक्रमाला तरुण तरुणीला बोलल्यावर साडेआठ वाजल्यानंतर पिक्चर सुद्धा तीन तासात रिकामा होतो, पण माझे धाराशिवचे तरुण तरुणी अजूनही जागेवर हलले नाहीत. मला भैया आता सांगत होता, एक धाराशिव मध्ये एक टोळी आली आहे, ती टोळी कोपऱ्यातला फोटो काढते. महायुतीच्या संमेलनाला माणसंच नव्हती. महायुती महायुतीच्या संमेलनामध्ये हलगी वाजवणारा आमचाच मतदार होता. अरे बघया, आवाज झाला ना? झाला का नाही आवाज? हा आवाज कुणाचा आहे? हा आवाज महायुतीचा आहे. एकदा जोरदार टाळ्यामध्ये माझ्यासोबत घोषणा द्या. हा आवाज सर्वसामान्य तरुणाचा आहे. या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाचे अध्यक्ष राहुल लोणीकर, त्याचसोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरजजीत चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, शरण पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. मी इकडे बोलत असताना इकडे फटाक्याची आतिषबाजी होते आणि ही आतिषबाजी माझा धाराशिवचा मतदार, लोकसभेचा मतदार चार तारखेच्या जूनच्या चार तारखेला सबंध जिल्ह्यामध्ये करणार आहे. कारण गुलाल जर कोण उधळणार असाल तर गुलाल महायुतीचे तरुण तरुणी उदा उधळणार आहेत.
शरणभाई आवर या. मी या निमित्तानं माझ्या तरुण सहकाऱ्याला, मैत्री मैत्रिणीला आव्हान करतो की तुम्ही सजग व्हा. मी तुम्हाला आता सांगत होतो की हलगी वाजवणाऱ्याचा सत्कार महाराष्ट्राचा जाणता राजा करतो, ह्याच्यासारखं दुर्दैव कुणाचंच नाही. अरे तो हलगीवालाच ना, ही महायुतीची रॅली असो तो वाजविणार, महाविकास महाबकास आघाडीची रॅली असो तिथं वाजवणार, जिथं पैसे मिळतील तिथं वाजवणार. आणि त्याला तुम्ही काहीतरी मोडक तोडक करून तुम्ही म्हणता की बघा, मी या निमित्तानं या जिल्ह्यातील हे माझ्या समोर असलेले विरोधी पक्षाचे खासदार असतील, आमदार असतील आणि त्यांच्या बगल बच्चाला सांगू इच्छितो की तुला तुम्हाला जर पाहायचं असेल तर तरुण कुठे आहेत हे जाऊन पाहायचं असेल तर इकडे बघा, तरुणाची फौज आहे. येणाऱ्या काळात या धाराशिव जिल्ह्याचं नेतृत्व करणारी टीम कुठे आहे तर हे व्यासपीठावर आहे. माझा समोर निकिता असाल, हे प्रणव असाल, बाजीराव असाल किंवा वनवे असतील, हे वनवे फक्त आणि फक्त टू वे प्रेम करणारी माणसं नाहीत. ही वनवे एकतर्फी नरेंद्र मोदीवर प्रेम करणारी माणसं आहेत. या देशात सर्वप्रथम जर कुणावर प्रेम केलं जात असेल तर त्या नरेंद्र मोदीवर प्रेम केलं जातं, नरेंद्र मोदीच्या निष्ठेवर प्रेम केलं जातं, या देशावर प्रेम केलं जातं. माझ्या दादा शरण भैया फक्त पंचवीसच्या आतली तरुण आहेत, एकवीस ते एकवीस ते म्हणजे सत्तर अठरा ते पंचवीस फक्त सात वर्षाच्या ब्रेक मधली माणसं आहेत, तरुण मुलं आहेत. कारण ही तरुण पहिलं मत कुणाला देणार आहे? कुणाला देणार आहे तुम्ही तुमचं पहिलं मत? कुणाला देणार आहे? कुणाला? मला जरा कमी ऐकू येत आहे, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. आणि मी या निमित्तानं तुम्हाला आव्हान करतो, महाराष्ट्राच्या कुलस्वामिनीच्या तुळजा भवानीच्या या जिल्ह्यामध्ये आव्हान करतो, तुम्ही जेव्हा पहिलं मत देणार आहे त्यावेळेस दोन चित्र समोर ठेवा. एकीकडं राहुल गांधी, राहुल गांधी, मी नाही म्हणलो पप्पू, बार्शीकर म्हणले पप्पू. आणि या पप्पूचा माणूस धाराशिव मध्ये कोण आहे? काय कमी ऐकत नाही, जरा जोरात सांगा. भंगार चोर, बस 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 बस, इतकी प्रसिद्धी देऊ नका. एकीकडे राहुल ओम प्रकाश राजे निंबाळकराला झालेलं प्रत्येक मत पप्पूला जाणार आहे, राहुल गांधीला जाणार आहे. आणि इकडं सौ अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांना पडलेलं प्रत्येक मत कुणाला जाणार आहे? कुणाला जाणार आहे? माझ्या भगिनीला विनंती आहे, कुणाला जाणार आहे? मोदीला जाणार आहे. माझं पहिलं मत विकासाला, माझं पहिलं मत राष्ट्राला अर्पण करायचं असेल तर तुम्हाला अर्चना राणा जगजितसिंह पाटील या महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्यावं लागेल. निवडून देणार का? निवडून देणार? बार्शीकर निवडून देणार? जिकडं बार्शी तिकडं सरशी म्हणतात. देणार? मी काल येता येता एक व्हिडिओ बघत होतो, माझा पंचावन्न अकरा चा व्हिडिओ मी असं भाषण केलं की लावता, काही झालं की पंचावन्न अकरा. मी या निमित्तानं सर्व व्यासपीठावर आणि समोर असलेल्या माझ्या तरुण सहकार्याला सांगतो, हा भारतीय जनता पार्टीचा स्वयंसेवक असलेला कार्यकर्ता मागच्या बत्तीस वर्षापासून भाजपसाठी काम करत असताना जेव्हा राणा दादा विरोधात होत होते विरोधात होते त्यावेळेस प्रखर भाषण केली, मान्य करतो मी भाषण केली, परंतु राणा दादा तेव्हा भारतीय जनता पार्टीत आले, तो भगवा त्यांनी खांद्यावर घेतला. हा नितीन काळे येणाऱ्या प्रत्येक काळात छातीचा कोट करून भाजप युतीच्या कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्याला सहकार्य करणार आहे. त्याच्यामुळं माझ्या मनात काही नाही, परंतु ओम राजे ओम प्रकाश राजे निंबाळकर तुम्ही मागच्या भाषणात बोलला होता, थोडा आवाज वाढवा.
हे माझं वचन आहे.
ओम प्रकाश राजे निंबाळकर दोन हजार एकोणीस ला तेव्हा या तरुणाचं मत तुम्ही मागत होतात, त्यावेळेस तुम्ही वचन दिलं होतं. काय वचन दिलं होतं? की मी चौदा ते पंधरा हजार तरुणाला मी रोजगार देणारा व्यवसाय जर आणला नाही, उद्योग जर आणला नाही, तर मी दोन हजार चोवीस ला मतदार मागणार नाही. काय म्हणलं? मी उद्योग नाही आणला तर मी मतदान मागणार नाही. ओम प्रकाश राजा निंबाळकर, या पाच वर्षात तुम्ही काय धंदे आणले, काय उद्योग आणले आणि कोणत्या तोंडानं तुम्ही माझ्या तरुणाच्या समोर चाललात? आता येणाऱ्या काळात जेव्हा जेव्हा हा महाबोगस आघाडीचा उमेदवार तुमच्या गावातील, वार्डातील, वस्तीतील, त्यावेळेस त्याला सांगा, तुझे उद्योग, तुझे धंदे, तुझी कमिशन खोरी, तुझी हप्तेखोरी, तुझी विंड चोरी आम्हाला माहिती आहे. आता तू आम्हाला मतदान मागू नको. प्राण जाय पण वचन न जाय म्हणणाऱ्या देशात एक एक उमेदवार वचन देतो, त्याच्या वचनावर विश्वास ठेवून लोक आणि नरेंद्र मोदीवर विश्वास ठेवून त्याला निवडून देतात. त्या नरेंद्र मोदीचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला परत लोकसभेत पाठवू नका, ही विनंती तुम्हाला करतो. उमरग्याला भाषण करताना म्हणले, शेतकऱ्याच्या धान्याला भाव पाहिजे असल तर एक मंत्र देतो, जय श्रीराम. सर्वसामान्य तरुणाला जर रोजगार पाहिजे असेल, नोकऱ्या पाहिजे असेल तर एक मंत्र देतो, बजरंग बली की जय. अरे महाराष्ट्र नाही, देशातल्या नाही, तमाम जगातल्या लोकांचा प्रभू रामचंद्र अस्तित्वाचा प्रश्न आहे, श्रद्धेचा प्रश्न आहे. सहाशे वर्ष लढा देऊन राम लल्लाची मूर्ती, प्रभू रामाची मूर्ती अयोध्येत भव्य मंदिर ज्या नरेंद्र मोदीने केल्या, त्या प्रभू रामचंद्राचा तू तुम्ही अपमान करता, त्यांची चेष्टा करता, बजरंगाची चेष्टा करता. निलेश बजरंग तुमच्या आमच्या श्रद्धेचा प्रश्न, अस्तित्वाचा प्रश्न, त्या बजरंगाची चेष्टा करता. मला या निमित्तानं माझ्या तरुण मित्रमैत्रिणीला, युवांना आव्हान करायचंय की अशा आपल्या श्रद्धास्थानाचं थट्टा करणाऱ्या खासदार म्हणून घेणाऱ्या व्यक्तीला लोकसभेत पाठवू नका. चला निश्चय करा, माझं मत पहिलं मत देशाला, माझं पहिलं मत मोदीला. हा संकल्प या युवा करतो आणि येथेच थांब. जय महाराष्ट्र.
एक विनंती करणार आहे, तुम्ही आव्हान दिलं, तुम्ही सांगाल तसं मी संयोजकाला सांगणार आहे. युवा नेता मल्हार पाटलांनी भाषण करायला पाहिजे का? मी मगा सांगितलं ना, मला कधी कधी कमी ऐकू येते. करायला पाहिजे. सगळे मन लावून बसून ऐकणार ऐकणार. दादा तर मी काही सांगणार नाही, तुम्ही तुम्ही भाषण करा. बाहेर काही काही जण थांबलेत, आपलेच आहेत ना सगळे, आपलेच आहेत ना? मग आपले असते तर आत काय येत नाहीत? ए शिवा खारेमोरेवाला, नंतर खारेमोरे वेग. चला दादांना विनंती.
आज आपल्या महायुती युवा संमेलनासाठी.